महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान. हम सब, हम सब, भारत माता की, भारत माता की. हम सब. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान. सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान. भारत माता की, भारत माता की. हम सब, हम सब.
नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये टप्पा वाढीचा निर्णय न झाल्यास कोल्हापूर पेटल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र राज्य कायमी विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांचा शासनाला गर्भित इशारा. गेल्या एकसष्ट दिवसांपासून कडाक्याच्या उन्हात व भर पावसात कोल्हापूर येथे महाराष्ट्र राज्य कायमी विनाअनुदानित शाळा कृती समितीचे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन अंशतः अनुदानित शाळांना प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान मिळावे या मागणीसाठी सुरू आहे. गेले एकसष्ट दिवस झालं आंदोलन सुरू आहे, परंतु शासनाने कोणत्याही पद्धतीने याकडे लक्ष दिले नसल्याने या ठिकाणी शिक्षक आक्रमक असलेले पाहायला मिळाले आहेत. आज राज्य शासनाची कॅबिनेट बैठक आहे. या कॅबिनेट बैठकीमध्ये जर टप्पावाढीचा शासन निर्णय झाला नाही तर कोल्हापूर पेटल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा खंडेराव जगदाळे सर यांनी न्यूज प्रारंभला बोलताना दिला आहे. त्यामुळे शासनाच्या आजच्या कॅबिनेट बैठकीकडे राज्यातील तब्बल त्रेसष्ट हजार शिक्षकांचे लक्ष लागले आहे. यावेळी बोलताना खंडेराव जगदाळे सर काय म्हणाले ते पाहूयात.
नमस्कार. आज आंदोलनाचा एकसष्टावा दिवस आहे आणि या एकसष्टाव्या दिवशी मुंबईमध्ये मंत्रिमंडळाची बैठक सुरू आहे आणि आमच्या सगळ्यांच्या अशा मंत्रालयातील बैठकीकडे लागलेल्या आहे. गेल्या एकसष्ट दिवसापासून कोणत्याही प्रकारचं आंदोलन न थांबवता सतत आम्ही आंदोलन या ठिकाणी आमचं सुरू आहे. यामध्ये अनेक प्रकारची आंदोलनं केली तरी शासनाला कोणत्याही प्रकारची जाग आलेली आम्हाला दिसलेली नाही. परंतु आज दैवयोगानं मंत्रिमंडळ सुरू बैठक सुरू असून यामध्ये विषय असं कळतंय, परंतु निश्चित माहीत नाही. शासनानं हा निर्णय घ्यावा आणि प्रचलित नियमानुसार घ्यावा. जर शासनानं यामध्ये दगाफटका केला तर या ठिकाणी आज कोल्हापूर पेटल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रत्येक गोष्टीला सहनशीलता असते आणि शिक्षकांच्या सहनशीलतेचा अंत शासनानं पाहू नये. जर याचा विचार शासनानं केला तर त्यांचाही विचार आम्ही करू, म्हणून दगाफटका केला तर त्याची किंमत शासनाला मोजावी लागेल.